नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ. वर्धा स्थानकावरून ट्रेनला पालकमंत्र्यांसह खासदारांनी हिरवी झेंडी दाखवून केले रवाना. विदर्भातील युवक विद्यार्थी मोठ्या संख्येने रोजगार व शिक्षणासाठी पुणे येथे जात असतात. विदर्भातील जनतेची मागणी होती की पुणे येथे जाण्यासाठी वंदे भारत ट्रेन सुरू करावी, तर वर्ध्यात या ट्रेनला थांबा द्यावा अशी मागणी का माजी खासदार रामदास तडस यांनी देखील केली होती. तर खासदार AMAR KALE यांनी पाठपुरावा देखील केलाय. अखेर शुभारंभानंतर या ट्रेनला वर्ध्यात थांबा मिळाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. या निमित्ताने वर्धा रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक दोन वर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पालकमंत्री पंकज भोयर, खासदार AMAR KALE, माजी खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी वान्मथी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, मध्य रेल्वे नागपूरचे A D R M Arun Kumar, Ravi Shende, Sanjay Gate यांच्यासह रेल्वे विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. रेल्वे स्थानकावर वंदे भारत ट्रेनचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर लोको पायलट लोको पायलट यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. आठवड्यातून सहा दिवस नागपूर ते पुणे वंदे भारत रेल्वे सेवा सुरू करणार. नागपूर ते पुणे आठशे एक्याऐंशी किमी अंतर ही ट्रेन कापेल. ही रेल्वे नागपूरवरून सुटल्यानंतर वर्धा, बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहिल्यानगर आणि दौंड स्थानकांवर थांबा असेल. पुणे येथे जाण्यासाठी बारा तासांचा कालावधी लागेल. ही ट्रेन संपूर्ण वातानुकूलित असून एसीची कार आणि एक्झिक्युटिव्ह एसी चेअर उपलब्ध असतील. नागपूर ते पुणे प्रवास पूर्वीपेक्षा जलद गतीने होणार आहे.
नाही, आज नागपूर टू पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस आज हिची सुरुवात झालेली आहे.
वर्धावासियांना आणि रेल प्रवाशांना या नवीन वंदे भारतसाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले.
देशाचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि विदर्भातले, आपल्या भागातले, नागपूरचे, वर्धेचे अनेक मुलं हे शिक्षणाकरता किंवा जॉबच्या निमित्तानं पुण्याला आहे आणि अनेक जाणारे लोकंसुद्धा आपल्या पुण्याला नेहमी असतात. त्यामुळं आपल्या सर्व लोकांची एक अतिशय चांगली सोय या ट्रेनच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळं वैष्णवजींचं मनापासून अभिनंदन. यासोबत रेल्वेच्या संदर्भातले काही प्रश्न आहेत. सेवाग्राम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आहे, जागतिक स्तराचं सेंटर आपलं सेवाग्राम आहे. त्यामुळं रेल्वेच्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे इश्यूज वर्धा आणि सेवाग्रामच्या संदर्भातले असतील, या प्रश्नांच्या संदर्भामध्ये विशेष बाब म्हणून लक्ष देऊन ते प्रश्न निकाली काढण्याचं काम हे देशाच्या रेल्वे मंत्र्यांकडून होईल अशी एक अपेक्षा सुद्धा मी त्यानिमित्तानं करतो.